नमस्कार, मी गणेश खामकर. आज मी तुम्हाला एक सुंदर बंगलो दाखवणार आहे, जो बंगलो 2400 स्क्वेअर फीटचा आहे आणि 12 गुंठ्याच्या नारळ, सुपारी, आंबा असे वेगवेगळ्या मोठमोठी झाडांमध्ये असलेला हा सुंदर असा आपला बंगलो आहे. या बंगलोची माहिती द्यायच्या अगोदर अगर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब बटनला क्लिक करून सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला क्लिक करून रेग्युलर आमचे प्रॉपर्टीचे अपडेट्स मिळवा. आणि तुम्ही आमच्या वेबसाईटला अजून गेला नसाल, आमच्या वेबसाईटला जावा, www.konkanpropertyexpo.comला जाऊन तुमचं सबस्क्रिप्शनचा प्लॅन आजच विकत घ्या. 100% व्हेरीफाईड प्रॉपर्टी तुम्हाला त्यामध्ये बघायला मिळणार आहे. पूर्ण वाडी वस्तीमध्ये, पूर्ण गावामध्ये असलेली आपली ही प्रॉपर्टी आहे. सुंदर प्रॉपर्टी आहे. या बंगलोचं 2400 स्क्वेअर फीटचा आपला हा टोटल बंगलो आहे. या बंगलोमध्ये मोठा प्रशस्त मोठा हॉल आहे, 2 बेडरूम आहे, एक छानपैकी देवघर आहे आणि फर्स्ट फ्लोअरला गेल्यावरती 2 बेडरूम, एक किचन आणि ओपन समोर गॅलरी कम टेरेस असं बोलू शकतो, अशी ह्यांना या प्रॉपर्टीचं स्वरूप आहे. ही प्रॉपर्टी देवरुखचं जे कॉलेज आहे त्या कॉलेजपासून फक्त 400 ते 500 मीटर अंतरावरती कॉलेज आहे आणि हायस्कूल साधारण 300 मीटरवरती हायस्कूल आहे. आणि जे देवरुखचं ST stand आहे ते देवरुखचं ST stand आपल्या प्लॉटपासून साधारण 1 किलोमीटरच्या अंतरावरती ST stand इथे आहे. खूप सुंदर असा हा आपला 12 गुंठेचा प्लॉट आहे. या 12 गुंठेच्या प्लॉटमध्ये मोठमोठी झाडं आहेत, ज्यामध्ये नारळ आहेत, सुपारी आहेत, आंबा आहे, फणस आहे, काजू आहे, असे वेगवेगळे प्रकारचे व्हरायटीजमध्ये आपल्याला मोठमोठी झाडं अवेलेबल आहेत. चारी बाजूनी चिऱ्याचं कंपाऊंड या प्लॉटला अवेलेबल आहे. रोड दोन साईडनी आहे, एक साईडला मोठा रोड कनेक्ट होतो आणि एक साईडला इंटरनल रोड असं या प्लॉटला 12 गुंठेच्या प्लॉटला कनेक्टेड आहे.
खूप सुंदर अशी ही Property आहे, रिझनेबल रेटमध्ये आहे. टोटल लँड ओनरने या प्रॉपर्टीची किंमत 1 कोटी 10 लाख रुपये सांगितलं आहे. लँडची कॉस्टच देवरुखमध्ये खूप हायर साईडला, अशा चांगल्या लोकेशनमध्ये हे 12 गुंठेचा प्लॉट आणि हा 2400 स्क्वेअर फीटचं घर टोटल 1 कोटी 10 लाख रुपयाला लँड ओनरने सांगितले आहे. अगर तुम्ही आमचे प्लॅटिनम मेंबर असाल तर नक्की ह्याच्यामध्ये तुम्हाला थोडंसं ह्यांना डिस्काउंट मिळणार आहे. सबस्क्रिप्शन घेतलेलं असेल तर तुम्हाला डिस्काउंट मिळणार आहे. तर आजच आमच्या वेबसाईटला जावा, www.konkanpropertyexpo.comला जाऊन ही Property काय अनेक Property व्हेरीफाय करा आणि लवकरात लवकर विकत घ्यायला विसरू नका. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की हा व्हिडिओ लाईक आणि भरपूर लोकांना शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब बटनला क्लिक करून सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला क्लिक करून रेग्युलर आमच्या प्रॉपर्टीचे अपडेट्स मिळवा. धन्यवाद.